बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक हेमंत सावंत लिखित एक रहस्यमय कादंबरी वावटळ, प्रकरण पाचवे. चौघेजण एका टेबलाजवळ बसले होते. चार वेताच्या खुर्च्या चौघांनीही व्यापल्या होत्या. त्या चौघातील दोघे जपानी होते तर दोघे युरोपियन होते. माल्ट व्हिस्कीच्या बाटलीशी खेळणारा हो ची मिन कराटे ह्या अमानुष खेळाला कोळून प्यायलेला. उजव्या हाताचा उभा पंच एखाद्या लोखंडी सळईवर आपटला तर बिचारी सळई वाकून त्याची ताकद मान्य करे. औरंगजेब जिवंत असता तर तो देखील त्याच्या ह्या करामतीला पाहून हादरला असता. सिगारेटचा धूर तोंडाने सोडून पुन्हा नाकाने खेचणारा केली वूड. ह्या महाशयाचे कर्तृत्व सांगायचे म्हणजे अकबंद चाळीस पाणी पुस्तक तयार होईल व पुस्तकाला नाव द्यावे लागेल क्राईम गॉड, सर्व गुन्ह्याचे आराध्य दैवत. खाऱ्या शेंगदाण्याला एका पाठोपाठ तोंडात उडवावे त्या पद्धतीने सँडविच तोंडात उडवणारा सियांग. आपले नाव काय होते व असावे ह्याबद्दल त्याने कधीच काळजी घेतली नाही. ह्याची दोन वैशिष्ट्ये. एक म्हणजे कोणतेही काम सांगा, नाही म्हणणार नाही, पण कामा अगोदर पोट भरून जेवण झाले पाहिजे. दुसरे म्हणजे याची ताकद. हाताच्या बुक्कीने नारळ फोडावा तितक्या सहजतेने हा डोके फोडी. नारळ फुटून खोबरे दिसावे तसा मेंदू दिसलाच पाहिजे. चौथा मात्र डोळे मिटून शांत बसला होता. त्याचा उजवा हात शर्टाच्या बाहेर डोकावणाऱ्या सोन्याच्या क्रुसावर होता. बदमाश आणि देवावर भक्ती, सगळ्यांनी त्याची टर उडवली असती, पण सत्य हे नाकारता येत नाही. सर्व गुन्हे सगळ्या कामगिऱ्या पार पाडताना मिळालेला मोकळा वेळ हा ईश्वर चिंतनात घालवत असे. ह्याचे खरे नाव फिलिप डिटो, परंतु ह्याला त्याच्या बांधवांनी एक टोपण नाव देऊन टाकले होते व तो त्या टोपण नावाने जास्त प्रिय होता, पोप टिटो. चौघेही एकमेकांशी न बोलता गप्प बसले होते आणि तोच असह्यपणा केलेला नको होता. पोप विचारातून जागा होत फिलिप डिटो उर्फ पोपने आपली नजर केलीच्या नजरेत मिसळली. अरे कोणीतरी काहीतरी बोला ना, आपण दगड नाही. हे आम्हाला माहीत आहे, हो ची मिन मध्येच म्हणाला. माहीत आहे ना, मग बोल की. केली, काय बोलायचे ते तूच सांग. चालू कामगिरीबद्दल बोल.
तोंडावर बोट ठेवून पोप म्हणाला, केली, तुला नियम माहिती आहेत? कामगिरीची चर्चा कुठेही मोकळ्या जागी, बंद जागी करावयाची नाही. पोपच्या बोलण्यावरून तोच त्या तिघांचा बॉस असावा हे सिद्ध होत होते आणि हे खरेही होते. Sorry pop. केली पुटपुटला व तोंड बंद करण्यासाठी त्याने तोंडात सिगारेट सारली. दोन तास त्या स्थितीत गेले, संत गतीने, कंटाळवाने. अचानक पोपचे डोळे चकाकले. खुर्चीला धक्का मारून तो उभा राहिला. त्याच्या पाठोपाठ तिघेही उभे राहिले आणि सँडविचच्या प्लेटमध्ये चार पाच नोटा उडवून चौघेही बाहेर पडले. धावत आलेल्या चौघांनीही एक कार गाठली. शेवटचा केली कारमध्ये शिरला तेव्हाच कार सुरू झाली होती. तुफान वेगाने धावणारी ती कार अचानक हळू धावू लागली आणि हळू धावणारी कार टोकियोच्या पूर्वेला शहराच्या बाहेर येऊन थांबली. दार खेचून चौघेही खाली उतरले व समोर दिसणाऱ्या एका भव्य मंदिराच्या दिशेने जाऊ लागले. टोकियोमधील ते सर्वात मोठे बौद्ध मंदिर. सायंकाळचे सूर्याचे तिरपे किरण त्या मंदिराला तेजाळून टाकीत होते. लांब ढांगा टाकीतच ते मंदिरात शिरले. संपूर्ण मंदिर शांत होते. भव्य अशा मंदिरात गर्दी अशी नव्हतीच. होते ते सर्व बौद्ध भिक्षुक. बौद्ध मूर्तीला वळसा मारूनच ते मागच्या भागात आले. मागच्या भागात अंधुकच प्रकाश होता. चौघांनी चोहीकडे नजर टाकून कोणी नसल्याची खात्री केली आणि धावण्यास सुरुवात केली. स्वप्नील भावे भारतातून टोकियोत आला होता तोच मुळी जबाबदारीचं काम अंगावर घेऊन. ह्या कामगिरीत आपण जिवंत राहू ह्याची शाश्वती त्याला नव्हती. मेलो तरी हरकत नाही, पण काम पूर्ण होईपर्यंत मरण येऊ नये ह्याची तो दक्षता घेत होता. आणि आज त्याची जबाबदारी त्याने पार पाडली होती. त्याच्या मनासारख्या गोष्टी झाल्या होत्या. खुशीतच किंग्सबरी चालवणारा स्वप्नील क्षणात गंभीर झाला. काम झाले होते, पूर्ण नव्हे, अर्धवटपणे. सुखरूपपणे भारतात गेलो तर पूर्ण झाले. कालपासून काम पूर्ण करण्याकरता तो जिवंत राहण्याची धडपड करीत होता. तर आज काम पूर्ण झाले असून ते भारतात पोहोचवणे आवश्यक आहे म्हणून जगण्याची धडपड करणार होता. क्षणात गंभीर झाला स्वप्नील सावध झाला. उजव्या काचेवर नजर टाकून त्याने आपला पाठलाग होतो का ते बघितले. नाही, म्हणजे आपण वाचलो. एकही गाडी त्याला संशयास्पद वाटली नाही. सावध नजरेने कोणी पाठलाग करीत नाही हे पाहून त्याने कार एके ठिकाणी थांबवली.
कार थांबून तो आपल्या सुटकेसह खाली उतरला. पाच ते साडेपाच हा अर्धा तास खर्च करून तो पुन्हा किंग्सबरी चालवण्यास बसला. त्यावेळी मात्र त्याचा चेहरा हसरा बनला. एका चौकातून वळताना मात्र तो हादरला. एक कार त्याचा पद्धतशीर पाठलाग करीत होती. पुरा एक तास वीस मिनिटे त्याने तो पाठलाग बोडण्याचा प्रयत्न केला, पण अखेरचा उपाय म्हणून त्याने कार टोकियो बाहेर काढली. करकरत आलेली रॉयल किंग्सबरी गसके खात एका बौद्ध मंदिरापाशी थांबली. दार खेचून त्याने बाहेर झेप घेतली व तो धावतच मंदिराकडे निघाला. घाईतच तो मंदिराच्या मुख्य भागात आला. त्याच्या समोरच बुद्धाची एक अप्रतिम मूर्ती होती, शांत, धीरगंभीर अशी. बुद्धाच्या चेहऱ्यावर एक निष्पाप स्मित होते. जणू तो जगाला, स्वप्नीलला सांगत होते, हसत राहा, कर्तव्याला घाबरून पाठ दाखवून पळू नकोस. प्रत्येक गोष्ट शांतपणे मनाचा पक्का विचार करून कर, पण ती गोष्ट, ते कर्तव्य चांगलेच ठेव, वाईटासाठी धडपडू नकोस. स्वप्नील मूर्तीच्या चेहऱ्यात हरवून गेला आणि सावध झाला तेव्हा त्याचा हात कोटाच्या खिशातून अलगद बाहेर आला. नकळत त्याचे हात जोडले गेले. मूर्तीच्या पाया पडून तो पुन्हा चालू लागला. मूर्तीला वळसा मारतानाच चौघांना त्याने टिपले. मंदिरात ते काही गडबड करणार नाहीत हा त्याचा तर्क होता. सरळ मंदिराच्या मुख्याच्या घरात जाऊन तो थांबणार होता. पोलिसांकडे जायचा त्याला धीर होत नव्हता. कोण महाराष्ट्रीयन स्वतःला भित्रा म्हणून घेईल? अंधुक उजेडातून पुढे सरकणाऱ्या स्वप्नीलच्या मानेला काहीतरी टोचून गेले. अचानक त्याचा हात कमरेवर गेला, पण तो रिव्हॉल्वर खेचू शकला नाही. बेशुद्धीच्या खोल दरीत तो कोसळला. हात पाय सैल सोडून तो खाली पडला. त्याचवेळी त्याला एका गोष्टीचे अतीव समाधान वाटत होते. कोणते होते ते अतीव समाधान? एका मोठ्या खोलीत चार माणसे बसली होती. त्यांची बसण्याची पद्धत पाहून ते कोणत्या तरी काळजीत असावेत असे वाटत होते. त्यांच्या मनातील अस्वस्थपणा ते दडवू शकत नव्हते. एकसारखी त्यांची चुळबुळ चालली होती. तिघेजण चिरूट ओढत होते, तर चौथ्याने ओठात पाईप खुपसला होता. अचानक, सर, अक्षय साठे आले आहेत. चिरूट ओढणाऱ्या व्यक्तीजवळ इंटरकॉमवर आवाज आला, लवकर आत पाठवून दे. आणि साहेबाची परवानगी ऐकताच अक्षय टेबलावरून खाली उतरला. समोरच्या सुलेखाला बाय करतच तो एका लोखंडी बंद दरवाजासमोर उभा राहिला. तेव्हाच दरवाजा सरसरत बाजूला झाला व उघड्या दरवाजातून अक्षय आत शिरला. Akshay, take a seat.
पाय पोडणारे बहादूरराव पंडित म्हणाले. सी बी आय या संघटनेचे ते चीफ होते. Thank you sir, सीटवर बसत अक्षय म्हणाला. त्याची नजर चौघांचेही चेहरे निहाळीत होती. चौघेही अस्वस्थ आहेत हे त्याने ओळखले. अक्षय, प्रथम मी तुझी ह्यांच्याशी ओळख करून देतो, बहादूरराव पाईपशी चाळा करीत म्हणाले. Mister Desai, mister Pande, mister Ganguly, नमस्कार. अक्षयने हात जोडून त्यांना नमस्कार केला. एक लहानशी गोष्ट पण लक्षणात तिघांच्या मनात आदरभाव निर्माण करून गेली. नमस्कार. तिघांनीही हात जोडून त्याला नमस्कार केला. आपुलकीचे नाते नमस्कारामुळे निर्माण झाले. अक्षय, हा झाला नावाचा परिचय. हे तिघेही आर्मी विभागामध्ये मानाच्या हुद्द्यावर आहेत. आता आपण कामाकडे वळू. अक्षय, आर्मी विभागाकडून आपणास एक काम आले आहे. बहादूरराव धीरगंभीर आवाजात बोलू लागले. सहा दिवसांपूर्वी भारतातून स्वप्नील भावे नावाचा एक तरुण टोकियोला गेला, पण आज सात दिवस पूर्ण झाले तरी तो अद्यापही आला नाही. वास्तविक पाहता तो परवाच आला पाहिजे. त्याच्याकडून काहीच उत्तर नाही. ट्रान्समीटरवर देखील काही संदेश नाही. सर, तो कोणत्या कामासाठी गेला होता? अक्षयने मध्येच प्रश्न विचारला. अक्षय, भारत आणि जपान यांच्यात एक लष्करी करार होणार होता व त्या कामगिरीकरता स्वप्नीलची निवड झाली. यांच्या खात्याने जपान आर्मीकडे कराराची चौकशी केली तर कळले की करार झाला, पण स्वप्नीलचा अद्यापही पत्ता नाही. मिस्टर पांडे, ह्या कामगिरीत काही धोका होता? येस, सध्या जपानमध्ये कम्युनिझमचा प्रचार चालू आहे. हाच मोठा धोका ह्या कामगिरी करणाऱ्याला होता. करार करून जिवंतपणे येणं फार मुश्किलीचं होतं. स्वप्नील टोकियोला केव्हा गेला व करार केव्हा झाला? स्वप्नील सात तारखेला गेला व नऊ तारखेला करार झाला. मधल्या एका दिवसातली एखादी वाईट घटना स्वप्नीलने कळवली होती आपणास? मधल्या एक दिवसाचा रिपोर्ट तर चांगलाच आहे. ह्या करारामुळे काही गोंधळ उडण्याचा संभव? हा करार जर कम्युनिस्टांच्या हाती पडला तर आपल्या देशास फार धोका आहे.
पांडेने कोणता धोका आहे ही गोष्ट सांगायची टाळली. अक्षय, हा करार स्वप्नीलकडे आहे व स्वप्नील टोकियोत अडकला असावा असा ह्यांच्या खात्यांचा अंदाज आहे. हा करार आपल्या देशास फार मौल्यवान आहे. बहादूरराव पंडित ओठातला पाईप बाहेर काढीत म्हणाले, सर, मी केव्हा निघू? अक्षयने साहेबांच्या बोलण्याची खोच ओळखली. अक्षय, आता सहा वाजले आहेत. अकराच्या फ्लाईटने तू इंडिया सोडशील. सर, मला स्वप्नीलची फाईल मिळेल? अक्षय, बाहेर सुलेखाकडे फाईल मिळेल. दुसरी फाईल तुझ्याकरता आहे. त्यात तुला लागणाऱ्या सर्व वस्तूंची यादी आहे व इतर सूचना देखील आहेत. Thank you sir. Best of luck my young boy. Bahadurrao आपला जाडजूड पंजा अक्षयच्या हातात गुंफवत म्हणाले. आणि चौघांचे बेस्टलक घेऊन बाहेर पडलेला अक्षय सुलेखाकडच्या दोन्ही फाईल घेऊन आपल्या केबिनमध्ये शिरला. त्यानंतर त्याची एकसारखी धावपळ चालली होती. बरोबर अकराच्या बॉम्बे टू टोकियो फ्लाईटने त्याने भारत सोडले. एका नवीन कामगिरीसाठी तो पुन्हा मायभूमी सोडून जात होता. चान्सलर, जपान ऑटोचे नवीन मॉडेल बीटी चान्सलर. जपानी कारागीर बाकी अव्वल दर्जाचे. लहान सहान गोष्टीतून मोठी गोष्ट उदयास आणतील. बीटी चान्सलरची सुद्धा तीच गत. वॉक्झल कारचे मॉडेल आणि चान्सलरचे मॉडेल जवळजवळ सारखेच, फक्त चान्सलरमध्ये एक अजब सुधारणा होती. इतर कारचे वरचे टप लोखंडी पत्र्याचे असते आणि हीच ज्ञानबाची मेख होती. जपानी कारागिरांनी लोखंड बचतीसाठी चक्क काचेचे टफ ह्याला बसवून टाकले. टू सीटर चान्सलरला डबल वेटचा सायलेन्सर लावून आवाज बंद करून टाकला होता. तीच चान्सलर धावत होती, अल्लड बालिकेसारखी. एक भला मोठा वळसा मारून ती आता वेलिसाकी घाट चढू लागली. वेलिसाकी घाट टोकियोच्या उत्तरेला छाती पुढे काढून आहे. घाटाची उतरण लागली की टोकियो शहराची हद्द सुरू होते. चान्सलरला देखील टोकियो गाठण्याची घाई होती. किलोमीटरचा काटा नव्वद ते शंभर ह्यांच्यामध्ये थरथरत होता. भयानक घाटात इतक्या स्पीडने गाडी मारण्याचे काळीज वाघाचेच असले पाहिजे. निम्मा घाट सात मैल दहा मिनिटात पास झाला होता. रात्री अकराचा सुमार होता. संपूर्ण रस्ता निर्मनुष्य. मग कसली भीती? शंभरवरून काटा पुढे सरकला आणि आणि आकाशात एक घरघराटीचा आवाज आला. अचानक स्टेनगनचा थडथडाट झाला. आकाशातून गारा पडाव्यात तशा गोळ्या चान्सलरच्या काचेच्या टपावर पडल्या आणि आलेल्या वेगानेच रिबाउंड घेऊन जमिनीवर उडाल्या. लोखंडावर आपटल्यावर पुढचा भाग चपटा बनावा तसा बनला होता.
बुलेट प्रूफ काच. दोन आवाज ऐकून चान्सलर चालवणाऱ्या तरुणाने मान वर केली. चान्सलरच्या बरोबर वरच्या भागावर एक लहान आकारचे हेलिकॉप्टर भिरभिरत होते. हेलिकॉप्टरच्या खिडकीतून डोकावणाऱ्या मशीन गन्समधून चान्सलरवर मारा होत होता. हलकेसे स्मित त्या तरुणाच्या चेहऱ्यावर विलसले आणि क्षणात तो गंभीर झाला. काच बुलेट प्रूफ आहे. बॉम्ब फेकला तर? वरून बॉम्ब पडायच्या अगोदर आपण काहीतरी केलं पाहिजे. एका हाताने स्टिअरिंग सावरतच त्याने सीटच्या खाली हात घालून कुठले तरी बटन दाबले. खट आवाज होऊन खालचा थोडासा भाग पुढे सरकला. डावा हात पोकळीत घालून त्याने एक वस्तू खेचली. Telescopic small aircraft gun. झटक्यात त्या तरुणाचे पाय ब्रेकवर आपटले. चान्सलर चार चाकावर जंप घेऊ लागले. रस्त्यावर मागच्या बाजूला टायर घासल्याचा काळा पट्टा उमटला. दार खेचून बाहेर झेप टाकतानाच त्याने शरीरात गोळ्या शिरणार नाहीत याबद्दल काळजी घेतली. एका भल्या मोठ्या खडका आड शरीर झोकून देतानाच त्याने गनचा दस्ता खांद्यावर आवळला. आकाशात एक मोठा वळसा घेऊन हेलिकॉप्टर चान्सलरच्या दिशेने झेपावले. त्याचवेळी त्या तरुणाची नजर गनच्या वरच्या क्रॉसवर होती. हेलिकॉप्टर मध्ये आले आणि ट्रिगर दाबले गेले. गनमधील स्प्रिंग सटकली. एक धडक बुलेटला बसली. सनसनत बाहेर पडलेली गोळी गोळी उडाल्याचा आवाज येण्याअगोदर लक्षाला उडवून गेली. हेलिकॉप्टरचा भडका उडाला. हेलिसाकी घाटात त्याचा प्रतिध्वनी कितीतरी वेळ घुमत राहिला. संपूर्ण पेटलेले हेलिकॉप्टरचे धूळ गरगरत खाली उतरले आणि खोल दरीत गडप झाले. गन पुन्हा खालच्या पोकळीत टाकून त्या तरुणाने चान्सलर सुरू केली. एक धोका संपला. मघाशी त्याच्या चेहऱ्यावर स्मित झळकले होते. आता मात्र हास्याचा धबधबा पसरला. खो खो हसतच त्याने पुढच्या मोकळ्या जागेत टाकलेले सिगारेट पाकिट उचलले. सिगारेटचा धूर सोडतानाच तो विचार करत होता, धोका टळला की नाही? सिगारेटचे थुटूक फेकून त्याने पुन्हा दुसऱ्या सिगारेटसाठी पाकिट उचलले. दुसऱ्या सिगारेटचे थुटूक फेकतानाच त्याचा हात हलला. चान्सलरच्या पुढचे लाईट डिम पॉवरफुल होऊ लागले. साईड मागत होता तो, पण नाही. समोरून येणारे वाहन साईड देण्यास तयार नव्हते. लांब लचक बोगद्याच्या एका टोकाकडून ते येत होते. चान्सलरच्या स्टेअरिंगवर त्या तरुणाचे हात आवळले गेले. धोका. समोर दुसरा धोका पाहून मृत्यू पाहून खदखदून हसू लागला. ते हास्य ते हास्य क्षितिजचे होते. तो अक्षय साठे होता. टुकीला. त्या खेडेगावातून चान्सलरमधून बाहेर पडलेला अक्षय साठे पुरता सावध होता. आपल्या येण्याची खबर आपल्या मित्रांना आता पावे तो मिळाली असेल आणि त्यांनी आपल्या स्वागतासाठी जोराची तयारी देखील केली असेल. टुकिलात फिरताना देखील तो अतिशय सावध होता. कोणत्याही क्षणी गोळी झाडण्याची तयारी होती. मनगटावरचे पाते क्षणात टॅग तोडून झेपावणार होते. पण टुकीलात तरी काही घडले नाही. आपला पाठलाग सतत होतो आहे हे त्याने केव्हाच ओळखले होते आणि पाठलाग करणाऱ्या दोघा जपानी तरुणांना देखील त्याने हेरले होते. मनात वारंवार उफाळणारी हालचालीची इच्छा त्याने कशीबशी दाबली. क्षुल्लक माणसांच्यासाठी वेळ गमावणे त्याला पसंत नव्हते. ते दोघे त्याला सांगू देखील शकले नव्हते. मग कशाला फुकटची हत्या, शरीराला त्रास. स्वागत गीत गोळ्याच्या आवाजाने झडले तेव्हा आपण समाप्तीचे गाणे वाजवू, हा त्याचा सोप्पा साधा सरळ मार्गी विचार. त्यांच्याकडून तोंड फुटले की आपण फक्त ते बंद करायचे. वेलीसाकी घाटात त्याने एकाच गोळीत पहिल्या हल्ल्याची समाप्ती केली. चान्सलरवरचा रंग उडवण्याशिवाय ते काही करू शकले नाहीत. फक्त रंग उडाला, पत्र्याला छिद्र पडले नाही. बॉम्ब हल्ला झाला असता तर छिद्र पडली असती. हसतच त्याने बोगद्यात चान्सलर घुसवली आणि समोरचे संकट पाहून त्याचे हृदय कचवचले क्षणभरच. नंतर हास्यांचा निर्मळ झरा वाहिला. रस्त्याच्या मध्यभागातून एक बुलडोजर येत होता. त्याच्या अवाढव्य आकाराने सगळा रस्ता व्यापला होता. फक्त दोन बाजूला तीन तीन फुटाची जागाच तेवढी शिल्लक होती. अक्षय त्याच जागेचा उपयोग करून घेणार होता. ग्रिबीजमधलं रिव्हॉल्वर खेचतानाच त्याने ॲक्सिलेटरवर पाय दाबला. धनुष्यातील तीर सुटावा तशी चान्सलर तुफान वेगाने सुटली. धावणारी चान्सलर उजवी बाजू धरत होती. दोन्हीतले अंतर हळूहळू कमी होऊ लागले. पन्नास फूट, चाळीस फूट, पंचवीस फूट, दहा फूट. अक्षय तर सारखा ॲक्सिलेटरवर पाय दाबत होता. तेव्हाच त्याच्या मनात एक गणित तयार होते. कॉम्प्युटरसारखा मेंदू चालत होता. दहा फूट अंतर राहिले. अचानक अक्षयचा पाय जीव खाऊन ब्रेकवर आपटला. त्याचवेळी पूर्ण ताकदीनिशी स्टेअरिंग व्हील डाव्या बाजूला वळले आणि एक आश्चर्य घडलं. बुलडोझर व चान्सलरमध्ये फक्त तीन फुटाचे अंतर असताना चान्सलर डाव्या साईडच्या दोन चाकावर फरफटली. चान्सलरचे टप बोगद्याच्या भिंतीवर आपटले. अक्षयने सुद्धा कसाबसा तोल सावरला. तीन फुटाच्या मोकळ्या जागेतून चान्सलर सटकली. त्याचवेळी अक्षयने दोन तुफानी हालचाली केल्या. चान्सलरचा ताबा मिळवून ब्रेक मारताच त्याने उजव्या हातातले रिव्हॉल्वर झाडले. चारी चाकावर हेलकावे खाणारी चान्सलर स्थिर झाली. तेव्हाच बुलडोझर चालवणाऱ्याची किंकाळी अक्षयच्या कानात शिरली. झटक्यात गिअर टाकून अक्षयने चान्सलर रिव्हर्समध्ये घेत बुलडोझर जवळ आणून थांबवली. ड्रायव्हरच्या मस्तकात उजव्या बाजूने गोळी शिरली होती. व्हीलवरचा ताबा गेल्यामुळे बुलडोझर बोगद्याच्या एका भिंतीला थडकून थांबला होता. एक वार चोहीकडे नजर फेकून त्याने पुन्हा चान्सलर सोडली. पुन्हा काही बला येऊ नये याबद्दल तो मनातल्या मनात देवाचा धावा करीत होता व त्याचे म्हणणे देवाने ऐकले. चान्सलर टोकियोत शिरली.
तीन चार चौकातून वळून ती अखेर एका हॉटेलच्या भव्य पार्किंग लॉटमध्ये स्थिरावली. सतत धावण्याचा तिला देखील कंटाळा आला होता. भपकेबाज चान्सलर आणि त्याच्यापेक्षा भपकेबाज चान्सलरचा मालक पाहून दरबान खुश झाला. साहेबाच्या हातातील निळी कोट कोटाच्या खिशात सारून एक कडक सलाम ठोकला. जपानी पद्धतीने कमरेत वाकला. अक्षयने चार पाच ढांगांतच काउंटर गाठले. अक्षय साठे. Yes sir. आपल्या नावावर रूम बुक केली आहे. अवेळी आलेल्या पॅसेंजरमुळे त्याचा मूड खराब झाला होता, पण समोरचा तरुण पाहूनच तो खुश झाला. बड्या गिरायकांना दुखवून कसे चालेल? Sir, floor number ten, room number thirty. Thank you. चावी खिशात सोडत अक्षय म्हणाला. त्याला कधी एकदा शॉवर खाली जातो असे झाले होते. दिलेल्या लेजरवर सही करून तो सरळ लिफ्टमध्ये शिरला. रूमचे दार उघडत असतानाच नोकर सामान घेऊन आला होता. दिवाणखान्यात सामान ठेवून अक्षयने त्याला दोन नोटा देऊन पिटाळले आणि दरवाजा बंद करताच त्याने रिव्हॉल्वर उपसले. संपूर्ण रूम न्याहाळून त्याने कपडे काढून कॉटवर भिरकावले व थंड पाण्याच्या शिडकाव्यातच तो काही वेळ राहिला आणि बरोबर दीड वाजता त्याने शरीराला बेडवर झोकून दिले. डोळे मिटून निद्रादेवीच्या कुशीत शिरत असतानाच त्याचा मेंदू गतस्मृतींकडे झेपावला. एक निळी शार्ले टोकियोच्या पश्चिमेकडून येत होती. घड्याळातील तास काटा दहावर स्थिरावला होता, तर मिनिट काटा सहावर रेंगाळत होता. पुढे जाण्याची त्याला विशेष घाई नसावी. सेकंद काटा मात्र भूताने झपाटल्यासारखा धावत होता. वेळ दुपारची होती. त्या नव्या कोऱ्या निळ्या अस्मानी रंगाच्या शार्लेला तुफानी वेग होता. टोकियोच्या मध्यभागात यायला ती निघाली होती. मायलोमीटरवरचा आकडा नव्वद शंभरच्या आसपास लुडबुडत होता. ड्रायव्हरला त्याची कल्पना असावी, पण ती गोष्ट त्याला विशेष नव्हती. रोज तो एकशे दहावर वेग ठेवत होता. तुफानी वेगात ती कार टोकियोच्या मध्यभागात आली व एका चौकाला वळसा मारून ती अखेरीस एका दुकानाबाहेर स्थिरावली. दरवाजा खेचून एक पंचेचाळीसचा गृहस्थ खाली उतरला आणि सरळ चालत दुकानात शिरला. तेव्हाच शार्ले तिथून हलली होती. दुकानात शिरला गृहस्थ आता काउंटरमधून आत शिरला आणि पूर्वीच्याच गतीने त्याने एक केबिन गाठली. केबिनचे दार बंद करून तो एका कोचावर येऊन बसला. तेव्हाच त्याने कोटाच्या खिशातून एक सिगारेट केस एवढी चपटी पेटी बाहेर खेचली. ऑपरेशन इंडिया. पेटीतले एक बटन दाबीत तो म्हणाला, code number G X one half two one two six.
कोड नंबर सांगताना त्याने दुसरे एक बटन दाबले आणि संपूर्ण कोच खाली जाऊ लागला. पाच मिनिटे लिफ्टची घरघराट झाली व लिफ्ट थांबली. त्याचवेळी कोचासमोरचा पोलादी दरवाजा वर गेला. समोरच्या भल्या मोठ्या हॉलच्या मध्यभागी एक लांब लचक टेबल होते. टेबलाच्या दोन्ही बाजूस खुर्च्या होत्या. जवळजवळ प्रत्येक खुर्चीवर एक एक व्यक्ती बसली होती. झपाझप पावले टाकी तो गृहस्थ त्या टेबलाच्या एका टोकाला आला व कमरेत अलगद वाकला. त्याच्या समोरच्या बाजूला एक दुधी रंगाची काच होती आणि त्यामुळेच पलीकडच्या माणसाची ओळख पटली. कमरेत वाकून त्याने जपानी नमस्कार केला, आपल्या बॉसला अभिवादन केले व सरळ एका खुर्चीवर जाऊन बसला. दोन तीन मिनिटे शांततेत गेली. जंटलमन, आज आपली तिसरी सभा भरत आहे. शांततेला तडा गेला. एक कठोर आवाज त्या हॉलमध्ये घुमला. बहुधा स्पीकरचा वापर केला जात असावा. आपले India mission fifty percent unsuccess झाले. आपणाला ती फाईल पाहिजे ज्यामध्ये करार आहेत. Two one two six. Sir, मगाशी आत आलेला बोलू लागला. स्वप्नीलवर माझे प्रयोग चालू आहेत, पण अद्यापही तो दाद देत नाही. मी ठरलेल्या मुदतीच्या आत त्याच्याकडून माहिती काढीन. One zero five zero. मगाचा घाम पुसत बसला व त्याचा समोरचा उभा राहिला. त्याच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या. संपूर्ण रूम एअर कंडिशन्ड असूनही. सर, सॉरी, माझी माणसे आपले काम पार पडू शकली नाहीत. त्यातील एक देखील जिवंत राहिला नाही. बोलताना त्याचे अंग कापत होते, हिवताप भरल्यासारखे. स्वतःला सावरण्याचा तो आटोकाट प्रयत्न करत होता. Sit down! भयानक आवाज आला आणि तो खाली बसला. भीत भीतच आपण वाचलो ही भावना मनाला स्पर्शून गेली. चेहऱ्यावरचा घाम पुसण्यासाठी त्याने कोटाच्या खिशातून रुमाल काढला व एक हृदयद्रावक किंकाळी त्याच्या ओठातून निसटली. शरीराची भयानक धडपड झाली. हातापायांना झटके बसले. एक अचका त्याचे शरीर शांत झाले. संपूर्ण शरीर काळे निळे पडले होते. भयानक व्होल्टेजचा शॉक त्याच्या शरीराला बसला असावा. Two one two six. एक दोन मिनिटे शांततेत गेल्यावर आवाज घुमला. Yes sir. परवा मुदत संपते आहे, नाहीतर. येस सर, मी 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 नक्कीच त्याला बोलता करीन. तो गार झाला. बोलता बोलता त्याची दातखीळ बसली. पुन्हा तेथे भयानक शांतता नांदली. जो तो आपल्या भवितव्याची काळजी करू लागला. मघाच्या प्रकारानेच ते घाबरून गेले होते. वेल जंटलमन, आता आपण पुढे बोलू.
त्या सर्वांचे हृदय दडपून टाकणारा आवाज आला. वन झिरो फाईव्ह झिरोचे अर्धवट मिशन पुरे झाले पाहिजे. अक्षय कोणत्याही परिस्थितीत ठार झालाच पाहिजे. तो आपला एक बलाढ्य शत्रू ठरला आहे. आपल्या योजनेच्या महत्वाकांक्षेच्या मध्ये तो आडवा येतो आहे. He must be killed. Sir, एक आवाज आला. येस सर, मी टू थ्री टू थ्री. माझ्या डोक्यात एक योजना चळत आहे, त्याबद्दल मी बोलू शकेन. फॉलो. आणि आणि त्या हॉलमध्ये एक आवाज घुमू लागला. शांत वातावरणात तो स्पष्टपणे ऐकू येत होता. मनात दबलेली योजना त्या आवाजाबरोबर बाहेर पडत होती. योजना बेफामच होती. त्याला स्वरूप आकार देण्याचे काम बॉस करणार होता. बंदुकीच्या गोळ्या सुटत होत्या, त्याप्रमाणे सटासट शब्द बाहेर पडत होते. संपूर्ण हॉल मंत्रमुग्ध होऊन जीवाचे कान करून ते ऐकत होते. अखेर तो आवाज थांबला. Thank you sir, चेहऱ्यावर हलके हास्य पसरवत ती व्यक्ती म्हणाली. धडधडणारे हृदय आनंदले. शरीराची थरथर थांबली. आपल्यावर देखील गदा येते की काय असे तिला वाटत होते, पण तो भ्रम दूर झाला. Two three two three. Yes sir, पुन्हा उभी राहत ती व्यक्ती म्हणाली. ह्यातील किरकोळ चुका दुरुस्त केल्या जातील आणि ही सर्व योजना तुला राबवावी लागेल. तुला या ऑपरेशनचा मुख्य नेमण्यात येत आहे. Thank you sir. ती व्यक्ती पुटपुटली व स्वतःच्या विचारात हरवली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.